नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पिरकोन विद्यालयाच्या प्राचार्या सौ साधना पाटील यांचा सेवापूर्ती सदिच्छा सोहळा उत्साहात संपन्न. मॅडम, तुम्ही सेवानिवृत्त झाल्यात तरी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येत जा. विद्यार्थ्यांसह शालेय शिक्षण कमिटीने दिली भावनिक साद. तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सौ साधना ठाकूर पाटील यांचा सेवानिवृत्ती समारंभ बुधवार दिनांक तेवीस जुलै रोजी कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय पिरकोन येथे झाला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे रायगड विभागीय अधिकारी एम के कोंगेरे, आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक तथा पत्रकार उत्कर्ष समिती रायगड जिल्हाध्यक्ष श्री Milind Kharpatil, फुंडे कॉलेजचे प्राचार्य आमोद ठक्कर, पिरकोन ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ कलावती पाटील, पिरकोन विद्यालयाचे चेअरमन जीवन गावण, दहागाव माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष कृष्णा पाटील, सेवानिवृत्त शिक्षक ए डी पाटील, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य वैजनाथ ठाकूर, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या कुंदा ठाकूर, भरणुके सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सुनीता वर्तक, साधना पाटील यांचे पती श्यामकांत पाटील, सौ नीलम पाटील, सौ सुलोचना पाटील, ग्रंथपाल नितीन पाटील, खोपटे भागशाळा चेअरमन राजन पाटील उपस्थित होते. विद्यालय कमिटी सदस्य कंठवली पोलीस पाटील संजय पाटील, सुरेखा जितेकर, बंधुराज राजेश आणि रवी ठाकूर, नातेवाईक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, त्यांचे माहेर धुतुम आणि सासर कंठवलीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवघ्या चार महिन्यांच्या कालावधीत त्यांनी त्यांच्या गोड स्वभावाने सर्वांना आपलेसे केले होते. मात्र शिक्षणात त्या कडक शिस्तीच्या होत्या. गणित आणि इंग्रजीवर प्रभुत्व असलेल्या साधना पाटील यांनी न्हावा, पारगाव, जासई, मोरांडा, फुंडे, पिरकोन आदी शाळांवर शिक्षकी पेशामध्ये नोकरी करत असताना अनेक विद्यार्थी घडवले. आजही त्यांचे उच्चपदस्थ असलेले विद्यार्थी भेटतात आणि ते अभिमाने अभिमानाने म्हणतात की आम्ही साधना पाटील मॅडमचे विद्यार्थी आहोत. हा सन्मान त्यांना मिळाला आहे. त्या उत्तम कवयित्री आहेत. आज भाषणात कविता सादर करताना त्यांनी ज्या शाळेत नोकरी केली त्यावर सप्तपदी ही कविता सादर केली. आज त्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात उपस्थित असणारे शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, नातेवाईक त्यांच्या चांगल्या स्वभावाची ओळख देत होते. कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन सी ए घरत मॅडम यांनी ओघवत्या शैलीत अतिशय उत्तमरित्या केले. विभागीय अधिकारी जगताप सर, रायगड विभागाचे चेअरमन आदरणीय बाळाराम पाटील साहेब, मॅनेजिंग कौन्सिल सदस्य आदरणीय श्री रामशेठ ठाकूर साहेब यांनी सेवापूर्तीच्या शुभेच्छा कळवल्या आहेत. काही कारणास्तव जे सहकारी येऊ शकले नाहीत त्यांनी विविध माध्यमातून शुभेच्छा कळवल्या आहेत.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पिरकोन, उरण.
सहावे भव्य दिव्य वास्तूंचे दुवा वाजेकर विद्यालय भोंडे लेऊन लेणे विद्यालयाच्या जाणीवेचे खऱ्या अर्थाने समाजविमुख होऊन, कारण हे जे दोन्ही वेळा नंतर शेवटच्या शाखा मिळाल्या, अगदी दहा गाव अठरा गाव, त्यामुळे खऱ्या अर्थाने त्या समाजाच्या पुढे मला आल्याचा आनंद होतोय. समाजाभिमुख होऊन जुलै सतरा या दहा गावांशी जोडली गेली नाळ. लिंग वय उंची विसरून रमले या वास्तूशी, अशी चालले मी सप्तपदी. पाऊल सातवे थांबले पूर्णविराम सेवेचा, कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पिरकोन. आत्मविश्वासाचे दान लेऊन मिळाला मान आणि सन्मान, तीस वर्ष सेवा पूर्ण केली कशी. प्राचार्य मुख्याध्यापिका या जबाबदाऱ्या लिलया सोडवत प्रश्न लावत गेले मार्गी, मलाही कळले नाही कधी, अशी चालले मी सप्तपदी. विद्या खडू फळा शिक्षण हीच नैतिकता लेऊन शिक्षणाशी लगीन लावत अशी चालले सप्तपदी. प्रीत शिक्षणाच्या कार्याशी मन भरून आले आभाळागत जोडलेल्या माणसांशी प्रेमाने, दाटणार नाही कंठ मात्र याची खबरदारी घेते मी आता तशी, अशी चालले.